शाही एग कोरमा मसाला रेसिपी मी आज बनवलेली आहे. झटपट रेसिपी आहे आणि आयत्या वेळी आपल्या घरी काही नसेल तर ही एकदम टेस्टी आणि रिच रेसिपी आहे. तर ही रेसिपी मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, आज आपण शाही एग कोरमा रेसिपी पाहूया. त्यासाठी साहित्य काय काय सर्व घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. चार अंडी घेतलेली आहेत. अंड्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. चार अंडी मी बॉईल करून उकडून घेतलेले आहेत आणि उभे कट मारून घेतलेले आहेत, म्हणजे मसाला जो आपण बनवतील तो त्यामध्ये चांगला मुरला जाईल. आणि दही घेतलेलं आहे अडीच चमचे एवढं आणि एक कप टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. टोमॅटो प्युरी नसेल तर टोमॅटो आपण कट कापून मिक्सरला प्युरी प्युरी करून घेऊ शकता. काजू तुकडा काजू घेतलेले आहेत थोडेसे, दहा पंधरा वीस तुकडा काजू घेतलेले आहेत. आलं लसणाची पेस्ट एक चमचा, हिरवा हिरवी मिरची एक उभी कट करून घेतलेली आहे गार्निशिंगसाठी आणि एक कांदा आणि एक हिरवी मिरची वाटणासाठी घेतलेली आहे. आणि ही फ्रेश क्रीम घेतलेली आहे. ह्याऐवजी तुम्ही मलाई घेऊ शकता किंवा तुम्ही स्किप पण करू शकता, पण फ्रेश क्रीम किंवा मलाई घातल्याने भाजीला टेस्ट चांगलीच येते. आणि मसाल्यामध्ये बेसिक मसाले आहेत धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, कसुरी मेथी आणि हळद. आणि खडे मसाल्यामध्ये जिरं, काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची आणि चक्री फूल, तेजपात, कोथिंबीर घेतलेली आहे गार्निशिंगसाठी आणि लागणार आहे तेल. आता सर्वप्रथम आपल्याला वाटण करून घ्यायचं. वाटण करण्याच्या आधी आपल्याला थोडीशी अंडी तेलावर नुसती परतवायची, त्याला मॅरिनेट नाही करायची, फक्त तेलावर परतायची. तर आपण परतून ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता त्यावर आपल्याला ही थोडीशी अंडी परतून घ्यायची. तेल गरम झालं की अंडी परतून घ्यायची. तेल गरम झालेले आहे, आता तेलावर आपण अंडी घालून घेऊया. अंड्याला थोडंसं पाणी आहे त्यामुळे चटचट करते. फक्त अशी परतून घ्यायची थोडीशी, थोडंसं पाणी उडतं म्हणून तो झाकण पकडला आणि लगेचही आता काढून घ्यायची. आता काढून घेते. तेलामध्ये आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा लालसर करून आपल्याला वाटून घ्यायचंय म्हणून तो काढून घ्यायचा मिक्सरच्या जारमध्ये. कांदा तळून झाला का आपल्याला ह्याच तेलावर आपल्याला काजू पण तळून घ्यायचे. फुल आचेवर हा कांदा लालसर करून घ्यायचा, जसं आपण बिर्याणीसाठी करतो तसा करून घ्यायचा फुल आचेवर. थोडंसं तेल घालायचं आणि तळून घ्यायचं.
कांदा मस्त लाल व्हायला आलेला आहे बघा. असा बिर्याणीसाठी बनवतो असा कांदा आपल्याला हा बनवून ना मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे आणि वाटून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या रेसिपीज येत आहेत त्याही पाहायला विसरू नका आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका. बघा हा आता कांदा तळून झालेला आहे. आता हा कांदा मी काढून घेते आणि लगेच त्यामध्ये आपल्याला हे काजू तळून घ्यायचे आहे. बघा हा एकदम लालसर झालेला आहे आणि आता हा मिक्सरच्या जारमध्ये असा काढून घेते. कढईमध्ये आपल्याला ह्याच तेलात काजू घालून लालसर होईपर्यंत आता थोडीशी काढून घ्यायची, लालसर करायची आणि तळून घ्यायची. लगेच लाल झाली कारण तेल गरम झालेलं आहे खूप. आणि आता हे काढून घेते. त्यामध्ये घालून घ्यायची हिरवी मिरची आणि ही दही घालून हे आपल्याला त्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, कांदा, काजू आणि मिरची आणि दहीची अशी. त्याच तेलात हे खडे मसाले घालून घ्यायचे. Paste, tomato puree, tomato puree व्यवस्थित परतून घ्यायची, त्याचा पूर्ण कच्चापणा घालवायचा. आणि आता यामध्ये हे सगळे बेसिक मसाले घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, घालून घ्यायचे हे व्यवस्थित. त्याच्यात पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे दही आणि कांद्या कांद्याचं वाटण शिजवून घ्यायचंय. त्यांच्या जारमध्ये वाटण लागलेलं होतं त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलं आणि मी ह्या मिश्रणामध्ये ते वाटण पाणी घालून घेतलं. आणि आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित ती ग्रेव्ही शिजवून घ्यायची आपल्याला तेल सुटेपर्यंत. बघा मस्त ग्रेव्हीला उकळी आलेली आहे आणि छान ही ग्रेव्ही शिजलेली आहे बघा. आता ह्यामध्ये आपल्याला अंडी घालून घ्यायचे, मिक्स करून दोन मिनिटं उकळी आणून घ्यायची. बघा मंडळी, ग्रेव्हीला टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे, वाटतंय ना शाही अंडा कोरमा आहे असं. आता ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम घालताना गॅसची आच मंद करायची आणि घालून घ्यायची. फ्रेश क्रीम घातल्याने अंडा कोरमाला किंवा अंडा करीला टेस्ट खूप छान येते. बघा दोन मिनिटं क्रीम टाकल्यानंतर दोन मिनिटं अशी मंद आचेवर उकळी घेतली. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. छान असा टेक्स्चर आलेला आहे ग्रेव्हीला आणि छान असा हा शाही अंडा कोरमा आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा, मस्त रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे विशेष म्हणजे. आणि आता हे मी बाउलमध्ये काढून घेते. मग मंडळी, आवडली ना तुम्हाला रेसिपी शाही एग कोरमाची? मग नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, मस्त टेस्टी रिच रेसिपी. आणि ही रेसिपी कशी झाली तेही मला कमेंट्स करून सांगा. बनवल्यानंतर पुन्हा पहा व्हिडिओ आणि सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.